जय महाराष्ट्र. मुख्यमंत्री साहेब जय महाराष्ट्र, मानाचा जय महाराष्ट्र. मी Apurva Maharashtra Mavala. साहेब, तुमची मदत हवी आहे म्हणून हा व्हिडिओ करत आहे. मी तुमचा पिक्चर पाहिला, दिघे साहेब म्हणून एक पिक्चर पाहिला मी. त्या पिक्चरमध्ये तुमची एंट्री खूप डॅशिंग एंट्री दाखवलेली आहे. म्हणजे तुमचं सुरुवात जी आहे ती एकदम डॅशिंग दाखवलेली आहे. त्यात मी पाहिलं की तुम्ही मराठी बांधवांसाठी किती जीव ओतताय ते, ठाणेकरांसाठी किती जीवाने एकदम तुटून काम करताय तुम्ही. दिघे साहेबांचं स्वप्न तुम्ही स्वतःचं कर्तृत्व मानून केलं आणि प्रामाणिक जिद्दीने आज तुम्ही मुख्यमंत्री बनलात. साहेब, तुम्ही अजून एक इतिहास रचला. लाडकी बहीण योजना तुम्ही राबवून संपूर्ण महाराष्ट्राचे एकमेव लाडके मुख्यमंत्री बनलात. तुमचा पिक्चरमध्ये पाहिलेला प्रवास आणि तुम्ही आत्ताची केलेली कामगिरी हे बघून मला असं वाटलं की तुम्ही माझं स्वप्न पूर्ण करू शकता. तर माझं एक स्वप्न आहे, माझं एक लाईफ पर्पज आहे किंवा माझी एक इच्छा शक्ती आहे साहेब. माझं स्वप्न आहे की मी महाराष्ट्रातलं पहिलं वहिलं किंवा आपल्या भारतातलं एकमेव श्रीमंत संस्था उ उभारणे किंवा एक हॉस्टेल काढणं. त्या हॉस्टेलचं काम असणार आहे गरीब अनाथ मुलांना, वंचित मुलांना श्रीमंत करणं. हो साहेब, हे पॉसिबल आहे. हो साहेब, हे शक्य आहे. मी हे करू इच्छितो. माझी इच्छाशक्ती आहे, माझं स्वप्न आहे गरीब अनाथ आणि वंचित मुलांना श्रीमंत करणं, अशी एक संस्था, खरीखुरी स्वप्नातली नाही तर खरीखुरी संस्था स्थापन करणे, जी महाराष्ट्रातली पहिली श्रीमंत संस्था असेल. या संस्थेमध्ये साहेब तीन कामं होतील. पहिलं, गरीब अनाथ मुलांना, वंचित मुलांना श्रीमंत करणं.
दुसरं, त्यांना प्रत्येक वर्षाला अधिकारी, शंभर अधिकारी बनवणं आणि प्रत्येक वर्षाला सॉरी प्रत्येक दोन वर्षामध्ये शंभर मुलांना श्रीमंत करणं, हे माझं पहिलं चरण असणार आहे. प्रत्येक दोन वर्षांनी परत रिपीट करतो मी, प्रत्येक दोन वर्षामध्ये शंभर मुलांना श्रीमंत करणं आणि त्यांना व्यवसायाच्या समुद्रामध्ये पोहायला शिकवणं. दुसरं, हजार मुलांना शिकवून शंभर अधिकारी बनवणं. तिसरं, त्यांना डॉलरमध्ये कमाई करायला बाहेर पाठवणं. हे या संस्थेचं काम असणार आहे. हे माझं स्वप्न आहे, हे माझं लाईफ पर्पज आहे, ही माझी इच्छाशक्ती आहे. साहेब, मुख्यमंत्री साहेब, प्लीज मला मदत करा. हे माझं स्वप्न आहे किंवा मला खराखुरा महाराष्ट्र मावळा बनायचं आहे, म्हणून मी हे सगळं करतो आहे. माझं एक स्वप्न पूर्ण करा, मी तुम्हाला हजारो स्वप्न पूर्ण करून दाखवेन. मुख्यमंत्री साहेब, मी अपूर्व नरेंद्र निकम वचन देतो तुम्हाला, वचन प्रॉमिस देतो तुम्हाला की अगर मी हे नाही करू शकलो तर तुम्ही मला हवी ती शिक्षा द्या, पूर्ण लाईव्ह शिक्षा द्या, असं लोकांना बघू देत की महाराष्ट्राच्या म्हणजे इमोशन्सशी कोणी खेळू शकत नाही, मराठी बांधवाच्या इमोशन्सशी कोण खेळू शकत नाही, म्हणून मला अगर नाही करू शकलो तर शिक्षा द्या, मला लाईव्ह शिक्षा द्या. पण साहेब, माझी एक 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 संधी मला द्या, मला एक संधी द्या, माझं स्वप्न पूर्ण करा, मला मदत करा. मला साहेब तुमच्याकडून मला पाच कोटी हवेत. तुमच्याकडून म्हणजे मला तर मदत हवी आहे, तुम्ही कोणालाही सांगा. त्या बदल्यात म्हणून म्हटलं सर्वात श्रीमंत संस्था असेल महाराष्ट्राची, कारण की सगळ्या संस्था ह्या अनुदानित आहेत. मला साहेब तुमच्याकडून पाच कोटी हवे आहेत किंवा महाराष्ट्राच्या जनतेकडून कोणीही ज्याला गर्व आहे महाराष्ट्रीयन असल्याचा किंवा महाराष्ट्राच्या भूमिपुत्रांसाठी, मातीतल्या मुलांसाठी काहीतरी तरी करायची इच्छा आहे, अशा व्यक्तीकडून मला अपेक्षित आहे पाच कोटी रुपये.
मला माहिती आहे साहेब, रुपये पैसे असे मागून नाही मिळत, म्हणून साहेब मी आपल्याला पहिलं आमंत्रण देत आहे, मानाचं आमंत्रण देत आहे. मानाचा जय महाराष्ट्र माझ्याकडून घ्यावा. माझ्या लिलावामध्ये, माझ्या ऑक्शनमध्ये सामील व्हा. मी हा जो निधी आहे, हा जो गिफ्ट आहे पाच कोटी रुपये, हे मी लिलावाने जमा करण्याचा प्रयत्न करतो आहे. माझ्याकडे तीन चार दगडं आहेत साहेब. माझ्या तीस वर्षाची कमाई आहे साहेब. सॉरी, मी दगड बोलतो आहे, दगडच आहे. हे जो दगड जिंकेल, दगडाची पण व्हॅल्यू आहे साहेब, दगड दगड नाही आहेत. माझ्या तीस वर्षाची कमाई आहे, त्याला मी दगडं म्हणतोय, सॉरी. पण हे त्यांच्यासाठी दगड जो विकत घेईल, कारण त्याची व्हॅल्यू कोण पण काढेल तर मिळेल नाही मिळेल माहीत नाही. पण साहेब हे जे दगडं आहेत ना, जो कोणी लिलाव जिंकेल त्याच्या स्पर्शाने हे दगडं पारस दगडामध्ये कन्वर्ट होतील, पारस दगडामध्ये तब्दील होतील. आणि ह्या पारस दगडाच्या स्पर्शाने जो कोणी याच्या स्पर्शामध्ये येईल तो सोन्याचा होऊन जाईल. म्हणून मी याला दगड म्हणतोय. साहेब प्लीज माझं आमंत्रण स्वीकार करा. आपला वेळ फार फार मूल्य आहे, अमूल्य आहे. आपण नाही आला तरी चालेल साहेब, फक्त आपली सावली पाठवा, फक्त आपली सावली पाठवा. जो माझ्या लिलावामध्ये सहभागी होईल, जो लिलाव जिंकेल साहेब, त्यांना मी चार बक्षीस देईन. पहिलं बक्षीस, त्याला जे दगडं मिळणार आहेत त्याची व्हॅल्यू त्याला दहा ते पंधरा वर्षांनी त्यांची व्हॅल्यू त्यांना परत मिळेल. दुसरं बक्षीस, माझ्या संस्थेमध्ये, माझ्या हॉस्टेलमध्ये त्यांचा मी पुतळा उभा करेन, स्टॅच्यू. पाच वर्षांनी, दहा वर्षांनी, पन्नास वर्षांनी, शंभर दोनशे वर्षांनी ते हॉस्टेलची मुलं त्यांना देवासारखी पुजतील, त्यांची जयंती चांगली करतील, त्यांना मानवंदना देतील. साहेब त्यांना रॉयल्टी मिळेल अनेक वर्ष, तर त्यांना रॉयल्टी मिळेल. तिसरं गिफ्ट आहे, त्यांच्या कोटमध्ये मी सोन्याचा पेन ठेवेन. चौथं गिफ्ट आहे, त्यांना जी काय अमाऊंट लिलावामध्ये होईल, जी काय मानसन्मान मला मिळेल त्या लिलाव लिलावामध्ये, त्याचे अकरा टक्के व्हॅल्यूची अमाऊंट मी त्यांना पाच वर्षाने परत करेन.
साहेब, तुम्हाला अगर ह्याच्यामध्ये पण असं वाटतं की नाही, ह्याच्यात मजा नाही, रस नाही आहे, म्हणजे असं कोण नाही येणार पुढे, तर साहेब कळकळीची विनंती हात जोडून, जो कोणी लिलाव जिंकेल त्याला मी रॉयल्टी पण देईन आणि सात वर्षांनी पाच कोटी रुपये परत करेन. पण प्लीज माझं स्वप्न पूर्ण करा, मला खराखुरा महाराष्ट्र मावळा बनण्यास मदत करा. माझं एक स्वप्न पूर्ण करा, मी तुम्हाला हजारो स्वप्न पूर्ण करून दाखवेन. माझं लाईफ पर्पज आहे, माझं ड्रीम आहे, प्लीज पूर्ण करा. माझ्या लिलावामध्ये सहभागी व्हा. आपल्या मित्रांना, आपल्या श्रीमंत मित्रांना प्लीज माझ्या लिलावा लिलावामध्ये सहभागी होण्यास विनंती किंवा आदेश द्या असं मी म्हणेन. साहेब, हे जे माझं हॉस्टेल आहे, या हॉस्टेलमध्ये मी प्रत्येक वर्षी, प्रत्येक दोन वर्षामध्ये शंभर मुलांना श्रीमंत बनवेन. श्रीमंत बनवेन म्हणजे त्यांना एवढे पैसे मिळतील की ते स्वतःचा छोटा मोठा व्यवसाय करू शकतील. अशी कोणती संस्था नाही आहे साहेब की जिथे असं बोललं जाईल की इथे मुलांना, गरीब, अनाथ, वंचित, खेड्यापाड्यातील मुलांना श्रीमंत केलं जाईल. अशी कोणती संस्था नाही आहे. फक्त माझ्या इच्छाशक्तीवरती मी हे काम करत आहे. साहेब, हा महाराष्ट्राचा मॅप आहे. हे जे तुम्हाला ग्रीन दिसतंय, ॲक्च्युली ग्रीन आहे, हे श्रीमंत शहर आहेत महाराष्ट्राचे. आणि हे रेड आणि ऑरेंज दिसतं साहेब, मला इकडे काम करायचं साहेब. तर गरीब म्हणता येणार नाही, पण श्रीमंत शहरामध्ये आणि कमी श्रीमंत शहरामध्ये फरक आहे. श्रीमंत शहरामध्ये मुंबई, पुणे सहा लाख करोडपेक्षा, पाच लाख करोडपेक्षा, चार लाख करोडपेक्षा चांगलं काम करतात आहे. पण आपलं कोपऱ्याला नागपूर चांगलं काम करतो आहे, चार लाख करोडपेक्षा चांगलं. साहेब, मला श्रीमंत संस्था जी करायची आहे तिथं मी इथे काम करणार, जे रेड झोन आहे. मला हिंगोली शहरामध्ये चांगलं काम करायला आवडेल, मला बीड शहरामध्ये चांगलं काम करायला आवडेल, जळगाव आहे, बुलढाणा आहे, अकोला आहे, नांदेड आहे, लातूर आहे.
साहेब प्लीज, हे जे रेड ऑरेंज तुम्ही बघताय, पहिली संस्था महाराष्ट्रातली अशी आहे जी सांगते की इथे श्रीमंत मुले बनवले जातील, गरीब मुलांना श्रीमंत बनवलं जाईल, प्रत्येक वर्षाला शंभर अधिकारी बनवलं जाईल. पहिला चरण सक्सेस झालं तर दुसरं चरण पण सक्सेस करेन. अगर हे दोन्ही चरण माझे सक्सेस झाले तर मी ह्याच एज्युकेटेड मुलांना मी फॉरेनला डॉलरमध्ये कमाई करण्यासाठी पाठवेन. प्रत्येक दोन वर्षामध्ये पंचवीस मुलं तर मिनिमम मी पाठवेन साहेब. हे माझं स्वप्न आहे, हे माझं लाईफ पर्पज आहे. महाराष्ट्र साहेब प्लीज मला मदत करा. पहिलं मानाचा आमंत्रण आपल्याला. महाराष्ट्राच्या मातीसाठी मला माती व्हायला आवडेल. माझ्या आयुष्याचा सुगंध या महाराष्ट्राच्या मातीमध्ये राहावा अशीच माझी इच्छा अपेक्षा आहे. प्लीज साहेब, प्लीज मला मदत करा. मानाचा जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय गणेश. साहेब प्लीज मला मदत करा. Thank you. आता मी बोलतो आहे महाराष्ट्र साहेबाशी. महाराष्ट्र साहेब म्हणजे जो कोणी माझा हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्यासाठी आहे. प्लीज माझा हा व्हिडिओ मुख्यमंत्री साहेबांकडे पोचवा. प्लीज हा व्हिडिओ फक्त तीन जणांना शेअर करा, लाईक करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की मला मदत मिळते का नाही, मी लिलाव कसा करतोय, मी माझ्या स्वप्नाच्या पाठलाग करतोय की नाही, मी माझ्या लाईफ पर्पजमध्ये सक्सेस होतोय की नाही, मला कुठून मदत मिळते की नाही मिळते, हे पाहण्यासाठी प्लीज मला सबस्क्राईब करा, लाईक करा, तीन जणांना शेअर करा. मला सोशल मीडिया ॲक्च्युली वापरता येत नाही, पण माझं स्वप्न एकदम खरंखुरं आहे. त्याला सत्यात महाराष्ट्राची जनता आणू शकते. सो प्लीज हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ मुख्यमंत्री साहेबांकडे पोचेल.
Thank you, thank you so much. Jai Maharashtra, Jai Maharashtra. करीन कष्ट अनाथ वंचित मुलांसाठी, अनाथ आश्रमच्या मुलांसाठी. जय महाराष्ट्र. करीन कष्ट महाराष्ट्राच्या मातीसाठी. जय महाराष्ट्र. करीन कष्ट हिंदुस्थानासाठी. जय जवान, जय किसान. Apurva Maharashtra Mavala, Apurva on mission. Please माझा मिशनमध्ये जॉईन व्हा आणि खरंच बघा मी हे काम करू शकतो का नाही आणि कसं करणार आहे मी. प्लीज मला मदत करा, मला तुमच्या मदतीची फार फार गरज आहे. तुम्ही एक स्वप्न पूर्ण करा, मी तुम्हाला हजारो स्वप्न पूर्ण करून दाखवेन. Please join Apurva on mission, Apurva Maharashtra Mavala. Thank you. Jai Maharashtra, Jai Maharashtra. करीन कष्ट. Thank you so much.